नमस्कार. आता हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी 8 लाख रुपये खर्च सांगितलेला असतो. सुधाकरच्या ऑपरेशनसाठी आता एवढा खर्च येणार ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. निरूपा म्हणते, बाप रे, एवढा खर्च! आणि निरूपा रडायलाच लागते. तेव्हा मीरा आणि सत्या तिला धीर देत असतात. मीरा आणि सत्या परत इकडे सुजित कुमारकडे येतात आणि म्हणतात, अरे सुजित कुमार, आमचं ते घरावर लोन काढलं आहे ना, त्यामध्ये अजून आम्हाला एक्स्ट्रा 8 लाख रुपये दे. ते ऐकून सुजित कुमार म्हणतो, तुम्हाला माझं एक काम करावं लागेल. सुजित कुमार खूप ग्रेट आहेस, तुझ्यामुळे सगळं काही चांगलं होतंय असं तुम्ही म्हणायला पाहिजे. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. इथे मीरा आणि सत्या हे पैसे बघण्यासाठी बाहेर पडलेले आहेत हे आता निरूपाला समजतं. तेव्हा रवी हा निरूपाजवळ येतो आणि म्हणतो, बघितलंस ना मम्मा, अगं शेवटी बाबांसाठी हे आपले सत्यादादा आणि मीरा वहिनीच उपयोगाला आले. बघितलंस ना, दोघेही 8 लाख बोलता बोलता लगेच पैसे जमवायला कसे बाहेर पडले. पण हे पंकजदादा आणि ही देविका वहिनी बघ इथेच बसून आहेत. काय आहे का त्यांना? काही वाटत नाही. अगं खरंच खरंच मीरा वहिनी आणि सत्यादादाचं आपल्या घरावर, तुझ्यावर आणि बाबांवर खूप प्रेम आहे. मग तरीसुद्धा तू त्यांचा अपमान का करत असतेस? का त्यांना नेहमी घालून पाडून बोलत असतेस? अगं बघ कसे दोघंजण इथेच बसले आहेत, त्यांना काही नाही. बाबा वाचले काय आणि जगले काय. तेव्हा निरूपा लगेच रवीकडे बघते. आता निरूपाला खूपच राग येतो. निरूपा उठते आणि पंकज आणि देविकाजवळ येते आणि दोघांच्याही सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटत तुम्हाला इथे बसून राहिलात? अरे जा ना बाहेर जा, पैशांची जमवाजमव करा. बघ ती मीरा आणि सत्या दोघंसुद्धा पैसे जमवायला बाहेर पडले आहेत आणि तुम्ही दोघं इथे बसून काय करताय? इथे बसून पैसे येणार आहेत का? जा, तुमचं खरं प्रेम नाहीच आहे तुमच्या बाबांवर. तेव्हा पंकज म्हणतो, अगं मम्मा असं काय बोलतेस, आमचं प्रेम आहे. तेव्हा निरूपा म्हणते, असतं ना तर ते तुम्ही सिद्ध केलं असतं. तसा तरी तुमचा काहीच उपयोग नाही आहे. पैसे तर तुम्ही 8 लाख आणूच शकत नाही. 8 लाख आणणार ते मीरा आणि सत्याच. तुमचा इथे थांबून काहीच उपयोग नाही आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता या हॉस्पिटलमधून चालते व्हा, काही उपयोग नाही आहे. त्या बाबा वाचले काय जगले काय तुम्हाला काही फरक पडत नाही हे मला समजले. आता निघा चला इथून. पंकज म्हणतो, अगं मम्मा असं काय बोलतेस तू? अगं आम्हाला राहू दे ना इथे तुझ्यासोबत आणि बाबांसोबत. तेव्हा निरूपा म्हणते, नाही, त्याची काही गरज नाही आहे. तुम्ही एक पैसा देऊ शकत नाही बाबांच्या सर्जरीसाठी, तर तुम्ही इथे थांबायचं नाही. असं म्हणून निरूपा पंकज आणि देविकाला तिथून हाकलून देते. तर इकडे सत्या आता आपल्या बापासाठी शेवटी सुजित कुमार समोर झुकतो आणि म्हणतो, सुजित कुमार तू खूप ग्रेट आहेस, तू खूप चांगला माणूस आहेस, जे काही घडतंय ते तुझ्यामुळेच सगळं घडतंय, चांगलं सगळं तुझ्यामुळेच होतंय. आता मात्र सत्या असं बोलता सत्याने खाली मान घालून सगळं बोलत असताना हे सगळं बघून त्या सुजित कुमारला खूप भारी वाटतं. मात्र सत्याला आतून खूप राग येत असतो आणि मीराला देखील, पण काय करणार, आपले हात दगडाखाली आहेत म्हणून दोघांनाही नमती बाजू घ्यावी लागत असते आणि दोघेही शेवटी 8 लाख रुपये घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.